एका पालकाने प्रश्न विचारला होता, सर पहिलीपासून मुलांना नेमकं कसं शिकवलं गेलं पाहिजे, विशेषतः इंग्रजीच्या बाबतीत. सो मला नेहमी वाटतं जेव्हा एखादी कॉमेंट्स येते ते कॉमेंट्सला उत्तर देण्यापेक्षा त्याच्यावर एखादा व्हिडिओ व्हावा आणि सगळ्या पालकांपर्यंत मला काय वाटतं हे पोहोचलं पाहिजे. अर्थात एक गोष्ट मी आवर्जून करतो, तुम्हाला काय ऐकायला आवडेल हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, मला काय वाटतं हे मी सांगायचा प्रयत्न करतो आहे. याच्यामध्ये मी हे म्हणत नाही की माझं सगळंच बरोबर आहे किंवा मी जे म्हणतो आहे तेच बरोबर आहे. मी हे नेहमी मानतो की संवाद दोन्ही बाजूनी असायला पाहिजे, विचार दोन्ही बाजूनी असायला पाहिजेत, तरच एक सुसंवाद साधतो आणि एखादा आपण निर्णयावर पोहोचतो. पण मी माझा अनुभव शेअर करत असतो. म्हणजे मी इतकी वर्ष आता क्लासेस फील्डमध्ये आहे, सो जो काही अनुभव आहे तो शेअर करतो आहे. ह्या अनुभवामध्ये मला जे वाटलं ते मी फक्त तुम्हाला शेअर करतो. मी काही स्क्रिप्टेड वगैरे करत नाही की मला हेच बोलायचं आहे तेच बोलायचं आहे. जेव्हा एखादा प्रश्न येतो त्या प्रश्नावर मी माझं मत मांडतो आणि कॉमेंट बॉक्समधून तुमचं सजेशन किंवा तुमचा अभिप्रायसुद्धा मला ऐकायला आवडतो की तुम्ही ह्या विषयाकडे कसे बघताय. सो मला जेन्युइनली काय वाटतं, खास करून मी आज इंग्रजीबद्दल बोलणार आहे की मुलांची इंग्रजीबद्दलची प्रगती कशी असायला पाहिजे, की मुलांना नेमकं काय शिकवलं गेलं पाहिजे. तर एक गोष्ट मला जी बिलकुल आवडत नाही आणि ती म्हणजे फक्त मुलांना फर्स्ट सेकंडला फक्त एखाद्या 2-3 पोएम शिकवायच्या आणि त्या पोएम पाठांतर करून घ्यायच्या. म्हणजे हे काय होतं माहिती आहे का, हे ठीक आहे, म्हणजे इंग्लिश मीडियममधून जाणाऱ्या मुलांना एक वेळ ते ठीक आहे, पण मराठी माध्यमातली मुलं बऱ्याच वेळा काय करतात, त्या पोएम येतात एवढ्यापर्यंतच थांबलेले असतात. इंग्रजी भाषा जर तुम्हाला मुलांना लहानपणापासून शिकवायची असेल तर पहिलं म्हणजे मी हे मराठी माध्यमातल्या मुलांसाठी बोलतो आहे ज्यांना मी रिलेट करू शकतो आहे, कारण मी स्वतः मराठी माध्यमातून आलो आहे आणि मराठी माध्यमात किंवा सेमीमधून जाणारे मुलं इंग्रजीकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो हे मला माहिती आहे. सो जनरली इंग्रजी शिकवत असताना सुरुवातीला तुम्हाला काय कशावर फोकस करायला पाहिजे, तर डेफिनेटली शब्दांवर फोकस करायला पाहिजे. प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे त्यांचा. फर्स्ट स्टँडर्डला आहेत, सो फर्स्ट स्टँडर्डला तुम्ही काही मोजके छोटे छोटे शब्द त्यांच्याकडनं पाठांतर करून घ्या. सेकंडला गेल्यानंतर थोडेसे अजून मोठे शब्द त्यांच्याकडनं, थर्डला अजून, फोर्थला, आणि हे तुम्ही स्वतःसुद्धा घरी करू शकता. आता ह्या शब्दांमध्ये पुन्हा गंमत असते की आपण ना फक्त शब्द पाठांतर करून घेतो, हा मोठा प्रॉब्लेम आहे. कारण बरेच पालक जेव्हा मला कॉन्टॅक्ट करतात, बऱ्याच पालकांचा एक आन्सर असतं की सर गेल्या वर्षी त्यांनी शब्द पाठांतर केलेले होते पण ह्या वर्षी तो विसरला. आणि हे नॅचरल आहे, पाठांतर केलेली गोष्ट तो विसरणार.
फक्त पाठांतर करू नका, तर ते पाठांतर करणाऱ्या शब्दाला ना यूज करायचा प्रयत्न करा. इंग्लिशमधून छोट्या छोट्या वाक्यांमधून तो शब्द आला पाहिजे. त्याच्यासाठी मग छोटी छोटी वाक्यसुद्धा लहान वयामध्येच त्यांना बोलण्याची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. अगदीच म्हणत नाही की ते फ्लुएंट इंग्लिश बोलतील लहान वयामध्ये, पण ते शब्दाचे पाठांतर करतायत. ओके, सिम्पली तुम्ही एखादी गोष्ट सांगितली की याला डस्टबिन म्हणतात, तर तुम्हाला एवढं तर कळतं की "This is dustbin" असं वाक्य म्हटलं पाहिजे. किंवा एखादी नवीन गोष्ट तुम्ही काहीतरी मुलं शोधताय, तर त्यांना ते वाक्यांमधून जर समजलं तर ते डोक्यामध्ये कायमस्वरूपी राहतं. आणि हे तुम्हाला सुरुवातीला करायचं आहे की शब्द, खास करून आता मुलांमध्ये ना नुसते तुम्ही शब्द वाढवू नका, तर शब्दांमध्ये सुद्धा व्हर्ब, क्रियापद खूप महत्त्वाचे आहेत. मी बऱ्याच विद्यार्थ्यांना बघतो, जेव्हा ते आठवी नववीला येतात आणि जेव्हा मी व्हर्ब सांगतो एखाद्याला, तू मला 20 ते 25 व्हर्ब्स बोलून दाखव, तो मुलगा अक्षरशः स्टक झालेला असतो. त्याला 20 व्हर्बसुद्धा बोलता येत नाही दिलेल्या वेळेमध्ये, कारण व्हर्बची प्रॅक्टिसच केली जात नाही. ह्याला काय म्हणतात, ह्याला काय म्हणतात, ह्या क्रियेला काय म्हणतात. आणि का होतं माहिती आहे का? आपण फक्त पुस्तकी पाठांतर करायचा प्रयत्न करतो की व्हर्बचं एखादा आपल्याकडे एक लिस्ट असते आणि आपण ते पाठांतर करतो. ही योग्य पद्धत नाही हे मला मनापासून वाटते. फक्त शब्द वाचायचे, पाठांतर करायचे, आज 10 शब्द पाठांतर केले, उद्या 10 शब्द, हा प्रकार नाही आहे. तुम्ही एखादा शब्द, एखादं क्रियापद पाठांतर करताय सिम्पली भाषेमध्ये, ठीक आहे. समजा तुम्ही मुलांना नवीन एखादा शब्द सांगितलं की वेव, वेव म्हणजे हात हलवणे. सो तुम्ही छोटंसं वाक्य याच्यावर बनवू शकता की नाही? She waved me, तिने मला हात हलवला. सिम्पली. सो एक वाक्य पण तयार होतं आणि तो वेव जो आहे तो शब्दही तयार होतो. सो तुम्ही क्रियापद त्यांना हे सांगत चला. आणि हे वयात चौथीपर्यंत येईपर्यंत जर आपण फर्स्ट स्टँडर्डपासून ही क्रियापदं केली. दुसरी म्हणजे क्रियापदांसाठी एखादी वही करा, शब्दांसाठी नवीन नवीन शब्द ही मुलांनासुद्धा सवय लावा. कारण बऱ्याच वेळा आपण फक्त इंग्रजीची वही पलटून बघा तर तुम्हाला लक्षात येईल, म्हणजे मुलांची वही जी ते मुलं वही यूज करतात शाळेतली, तर एक टिपिकली असतं, त्याच्यामध्ये शब्दसंग्रह वाढत नाही, वाक्यरचना वाढत नाही, मुलांची समज खास करून इंग्रजीची आहे ती वाढत नाही. सो ते तुम्हाला करायचं असेल तर हा एक एक्स्ट्रा आपण म्हणूया अभ्यास त्यांच्याकडून करून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला मदत लागू शकते टीचर्स, कारण तुम्ही काही स्किल ट्रेनर नाही आहात की तुम्ही प्रत्येक गोष्ट मुलांना समजावू शकता. बट येस, या गोष्टी डेफिनेटली मुलं करू शकतील, जे तुम्हीसुद्धा पालक म्हणून तुम्ही मुलांकडनं हे करून घेऊ शकता.
अजून एक गोष्ट मला असं वाटतं ना, बऱ्याच वेळा आता काय झालं आहे माहिती आहे का, आपण ना यूट्यूबवर एखाद्या टीचरला बघतो, तुम्ही मलाच बघत असाल आणि तुम्ही माझ्या मुलाचं कम्पेअर तुमच्या मुलाबरोबर करताय, हे बिलकुल करू नका प्लीज. कारण एखादा मुलगा इंग्रजी वाचतोय छान म्हणजे आपल्या मुलाने त्याचीच कॉपी करायला पाहिजे अशी काही गरज नाही आहे. त्याच्या घरामध्ये ते वातावरण असू शकेल, त्याचे आई वडील त्यांना शिकवत असतील रेग्युलरली, ते टीचर्स असतील, आपल्याला असं वाटतं तो शिकवतो आहे किंवा ती शिकवते, ती जी मुलगी छान इंग्रजी बोलते पण ती कुठल्या माध्यमातून शिकते हेही बघा, तिचं स्कूलमधलं वातावरण कसं आहे तेही बघा आणि मग कम्पेअर करा. सो पहिली गोष्ट जी मला बिलकुल आवडत नाही ती म्हणजे कोणाची कम्पेअर करणं. तुम्ही कम्पेअर करून खूप मोठी चूक करताय. सो कारण प्रत्येक मुलगा डिफरंट आहे, प्रत्येक मुलगा शिकतो आहे, शिकताना तो कोणत्या टप्प्यावर आहे ते बघा आणि तेवढी गोष्ट त्याच्यामध्ये कशी येईल, वाढवता येईल हे बघा. आणि जसं मी म्हणतो ना, नेहमीच म्हणतो, इंग्रजी reading, writing, speaking, spelling mistake सुधारणं ह्या गोष्टींवर आधारित आहे. सो ते वाढवायचा प्रयत्न करा. आणि विशेषतः लहान वयामध्ये, जसं आपला आजचा विषयच आहे की लहानपणी काय केलं पाहिजे, तर रीडिंगवर फोकस करा आणि त्यांचं रीडिंग इम्प्रूव्ह करा. फक्त एवढं करू नका. आपण बऱ्याच वेळा अजून एक गोष्ट करतो की त्याला फर्स्ट स्टँडर्डला आहे तर फर्स्ट स्टँडर्डचंच रीडिंग यावं का, तो फोर्थ स्टँडर्डचं रीडिंग का करू शकत नाही? बुक करू शकतो आहे. तुम्ही त्याच्यामध्ये ती क्षमता वाढवा. फक्त फर्स्टला आहे म्हणून तो फर्स्टच करेल असं करू नका. रीडिंग ही गोष्ट अशी आहे जी सरावानेच डेव्हलप होते. सो तुम्ही फर्स्ट, सेकंड, थर्डला जाईपर्यंत तो मुलगा इतका छान करू शकतो जो आरामात त्याच्या पुढच्या इयत्तांची पुस्तकंसुद्धा इझिली वाचू शकतो. आणि जर रीडिंग डेव्हलप झालं सिम्पली तर त्या भाषेची आवड निर्माण होते. सो बरेच पालक जेव्हा माझ्याकडे क्लास लावतात ऑनलाईन, बरेच जण म्हणतात तुम्ही सजेस्ट करा कोणतं क्लास लावला पाहिजे तुमच्याकडे. माझ्याकडे जरी रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग असं असलं आणि बऱ्याच पालकांना वाटतं मग आपण स्पीकिंगला लावूया, मी त्यांना हेच सांगतो, स्पीकिंग किंवा रायटिंगला लावलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्या मुलाची जोपर्यंत तुम्ही आवड निर्माण करत नाही त्या भाषेबद्दल तोपर्यंत तुम्ही कुठलाही कोर्स लावा, तुम्ही कुठल्याही चांगल्या क्लासेसला मुलाला ॲडमिशन घ्या, व्यक्ती तो मुलगा खूप महत्त्वाचा आहे. त्याला इंग्रजीची जर आवड नसेल तर तुम्ही जे काही पुढे शिकवताय ते त्याच्यासाठी युजलेस आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मुलांमध्ये आवड निर्माण करणं त्या भाषेबद्दल हे खूप महत्त्वाचं आहे. सो I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. मी सुद्धा तुमचा अभिप्राय काय आहे किंवा तुम्हाला काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहे. त्याच्यासाठी कॉमेंट बॉक्स तुमचाच आहे, असं होतं कॉमेंट बॉक्सचा तुम्ही वापर कराच, पण त्याचबरोबर शेअर, लाईक, सबस्क्रायबर ही बटणंसुद्धा तिथे आहेत. शक्य झालं तर त्या बटनांचासुद्धा उपयोग करायला विसरू नका. धन्यवाद.